पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता जळगाव विमानतळासमोरील प्राईम इंडस्ट्रियल पार्क मैदानावर झालेल्या लखपती दीदी संमेलन सोहळ्यात यावेळी महिला भगिनींचा सन्मान केला आहे. देशातील निवडक लखपती दीदींशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संवाद साधला असून लखपती दीदी योजनेमुळे त्यांच्या जीवनमानात झालेल्या बदलाविषयी त्यांनी संवादाच्या माध्यमातून माहिती जाणून घेतली. लखपती दीदी योजनेमुळे महिला बचत गटांना मिळालेल्या आर्थिक, व्यावसायिक सहाय्य व प्रशिक्षणामुळे आम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झालो, त्याचबरोबर आम्हाला आत्मसन्मानही मिळाला, अशा भावना लखपती दीदींनी याप्रसंगी व्यक्त केल्या आहे. मोदी यांनी देशातील निवडक अशा 80 लखपती दीदींशी संवाद साधला असून लखपती दीदी संवाद कार्यक्रमात देशातील वेगवेगळ्या राज्यातील बँक सखी दीदी, ड्रोन दीदी, पशु दीदी, कृषी दीदी म्हणून नावारूपाला येऊन लखपती झालेल्या महिला भगिनींशी संवाद साधला आहे. याप्रसंगी राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील आदींची यावेळी उपस्थिती होती.
साथियों, लखपति दीदी बनाने का ये अभियान सिर्फ बहनों बेटियों की कमाई बढ़ाने का अभियान है इतना नहीं है, ये पूरे परिवार को, आने वाली पीढ़ियों को सशक्त करने का एक महाअभियान है। ये गांव के पूरे अर्थतंत्र को बदल रही है। यहां इस मैदान में मौजूद हर बहन बेटी अच्छी तरह जानती है कि जब वो कमाने लगती है तो कैसे उसका अधिकार बढ़ जाता है, घर परिवार में उसका सम्मान बढ़ जाता है।
जब किसी बहन की कमाई बढ़ती है तो परिवार के पास खर्चने के लिए पैसे भी ज्यादा जुड़ते हैं। यानी एक बहन का भी लखपति दीदी बनना पूरे परिवार का भाग्य बदल रहा है।
आहे. मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. लगातार म्हणजे आता मला वाटतं आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड आपल्या या लखपती दीदी संमेलनाच्या माध्यमातून आपणच तोडलेले आहेत. सगळे विक्रम मोडीत काढले. सगळीकडे महिलाच महिला आहेत, डोळे नजर पोचत नाही, इकडे समोर तिकडे माझ्या माता भगिनी उपस्थित आहे. मी पुन्हा एकदा आपल्या स्वागत करतो, आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. लगातार तीसरी बार हमारे देश की बागडोर संभालने वाले आज तक के सबसे यशस्वी और लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जलगांव की इस पवित्र भूमि पर महाराष्ट्र की जनता की ओर से मैं हार्दिक स्वागत एवं अभिनंदन करता हूं. बहुत बहुत धन्यवाद देता हूं उनको. आज इथं जमलेल्या लखपती दीदींचं देखील मनापासून स्वागत करतो. तुमच्यासाठी आज खास आनंद सोहळा आहे. जळगाव ही सोन्याची भूमी आहे. जळगावचं सोनं हे अस्सल 52 कशी असतं. इथं जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणी देखील सोन्यापेक्षाही सरस आहेत आणि म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान आहे. आज इस स्वर्ण भूमि पर मोदी जी का प्रेरणादायक संबोधन सुनने का सुवर्ण अवसर भी हमें मिला है. मुझे अत्यंत खुशी है कि मोदी जी आज ऐसे मौके पर आए हैं जब यहाँ पर 11 लाख हमारी दीदी लखपति तो बन जाएगी और मुख्यमंत्री माझी लाड़की बहन योजना के तहत 1 करोड़ से भी अधिक बहनों के खाते में पहले 2 किस्त जमा करने का काम भी आपके मार्गदर्शन में अपनी सरकार ने किया है. बाकी बहनों के अकाउंट में जल्दी रकम जमा कर दी जाएगी. या योजनेमुळे बहिणींच्या त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद फुलला आहे. राज्यातल्या या बहिणी सरकारला भरभरून आशीर्वाद देत आहे. 3 मोफत सिलेंडर देणाऱ्या अन्नपूर्णा योजना देखील सुरू केली. मुलींना उच्च शिक्षण मोफत करण्याचाही निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. लेक लाडकी लखपती योजना अनेक कुटुंबांना आधार दिला आहे. महिलांच्या सर्वांगीण विकासालाच आपलं सरकार सर्वोच्च प्राधान्य देत आहे. इस देश की महिलाएं सशक्त, सक्षम और आत्मनिर्भर बने, यह सपना न सिर्फ मोदी जी ने देखा है बल्कि उसे मोदी जी ने साकार भी कर दिया है.
पिछले 10 साल में भारत के ग्रामीण इलाकों की 10 करोड़ से ज्यादा महिलाएं खुद के पैरों पर खड़ी हुई है, यानी आत्मनिर्भर हुई है और महिलाओं को आत्मसम्मान भी मिल चुका है. उज्ज्वला योजना, जनधन योजना महिलाओं के जीवन में अभूतपूर्व परिवर्तन लाया है. नई लोकसभा में आदरणीय प्रधानमंत्री जी ने पहला बिल नारी वंदना का पारित किया है. महिलाओं के लिए राजनीति में आरक्षण को लेकर पहले केवल चर्चा होती थी, मोदी जी ने वह करके दिखाया है. उनका नाम मोदी जी है आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. स्वयं सहायता 1 करोड़ लखपति दीदी आज अपने बलबूते पर अपने परिवार का पालन पोषण कर रही है. आज महाराष्ट्र ने मुख्यमंत्री महिला सशक्तिकरण योजना शुरू कर सही अर्थ से प्रधानमंत्री जी का सपना साकार करने की शुरुआत की है. आज इथून संपूर्ण देशातल्या सेल्फ हेल्प ग्रुपना 2500 कोटी रुपये रिव्हॉल्विंग फंडचं देखील वाटप मोदीजींच्या हस्ते होत आहे. 5000 कोटींचं आर्थिक सहाय्य केलं जाणार आहे. मला हे सांगायला आनंद वाटतो की देशातल्या 3 कोटी लखपती दिदीमध्ये महाराष्ट्रातल्या देखील 25-50 लाखांपेक्षा जास्त दिदी लखपती झालेल्या असतील, याचंही समाधान या महाराष्ट्राला आहे. लखपती दिदी सारखी क्रांतिकारी योजना प्रगत देशातल्या महिलांच्या सर्वांगीण विकासात पथदर्शी ठरेल यात शंका नाही. आणि म्हणून उमेद अभियानाच्या 64 लाख कुटुंब आणि 6.5 लाख सेल्फ हेल्प ग्रुप काम करतायत. आणि म्हणून आज 25,530 कोटींची बँक कर्ज आणि अभियानामार्फत 1818 कोटी एवढा समुदाय निधी देण्यात आला. अनेक भगिनी पुढाकार घेऊन छोटे मोठे उद्योग करतायत. अमेझॉन, फ्लिपकार्ट अशा ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात येते. हम सभी के प्रेरणा स्रोत आदरणीय नरेंद्र मोदी जी कल ही पोलैंड और यूक्रेन.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लखपती दीदींचं संमेलन हे महाराष्ट्रामध्ये जळगावमध्ये होत आहे आणि जळगावच्या महिलांनी आज संख्येचे सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत, म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो.
आत्ताच आपण सगळ्यांनी लखपती दीदींसोबतचं इंटरॅक्शन या ठिकाणी बघितलं. कशा प्रकारे महिलांना संधी दिली तर त्या विश्व बदलू शकतात हे आपल्याला पाहायला मिळालं. आणि देशाचे प्रधानमंत्री मोदीजी नेहमी सांगतात, विकसित भारत करायचा असेल तर तो महिलांच्या माध्यमातूनच होऊ शकतो. महिला देशाच्या अर्थव्यवस्थेच्या मुख्यधारेत आल्या तरच विकसित भारत आपल्याला करता येईल. आणि म्हणून बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं तर लखपती दीदीपर्यंत मोदीजींच्या नेतृत्वात महिलांचे जो विकास आपल्याला पाहायला मिळतोय तो अद्वितीय अशा प्रकारचा विकास या ठिकाणी आहे. आणि मोदीजींनी तर 2029 पासनं देशाचा कारभारही महिलांनाच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मोदीजींनी तर 2029 पासनं देशाचा कारभारही महिलांनाच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता नारी शक्तीला कोणी रोखू शकत नाही. मोदीजींच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये देखील आपण नारी सन्मानाचे कार्यक्रम सुरू केले. आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात लाडकी बहीण योजना असेल किंवा आमच्या मुलींना मोफत शिक्षणाची योजना असेल किंवा अर्ध्या पैशामध्ये एसटीचं तिकीट असेल, गॅस सिलेंडरची योजना असेल, या वेगवेगळ्या योजना या मोदीजींचं जे स्वप्न आहे की या भारताला विकसित भारत करायचा आणि त्याच्यामध्ये महिलांची भागीदारी असली पाहिजे, ते पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र देखील कुठेही मागे राहणार नाही हे मी या निमित्ताने सांगतो. मला सांगताना आनंद वाटतो, आज महाराष्ट्रामध्ये 75 लाख परिवार हे बचत गटाशी जोडलेले आहेत. लवकरच ते 2 कोटीपर्यंत पोहोचण्याचं काम आपण करणार आहोत. आणि मला हे सांगितलं पाहिजे, आमच्या बचत गटाला आपण फिरतं भांडवल हे दुप्पट तर केलंच, पण मी महिलांचे याकरता आभार मानतो. महिलांना दिलेला पैसा न पैसा त्या परत करतात, एक पैसाही त्या कधी बुडवत नाही. त्यामुळे महिलांकरता काम करण्याकरता सगळ्या बँकाही तयार आहे, सगळ्या सोसायटीही तयार आहे. आणि म्हणून मी तुमचं अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आज खरं म्हणजे या जळगाव जिल्ह्यात आलो आहोत. आज आपल्याकरता काल एक दुःखद प्रसंग देखील घडला. नेपाळमध्ये आपल्या जिल्ह्यातल्या काही नागरिकांचा एका दुर्घटनेत मृत्यू झाला. मी त्या सर्व नागरिकांना या ठिकाणी श्रद्धांजली देखील अर्पण करतो आणि त्यांच्या परिवाराला सांगू इच्छितो की आम्ही त्यांच्या दुःखामध्ये या ठिकाणी सहभागी आहोत. मी जाता जाता एक अजून चांगली बातमी जळगाव जिल्ह्याकरता देतो. आपल्या जळगाव जिल्ह्याचं चित्र यातनं बदलणार आहे. नारपार गिरणा योजना, ज्या योजनेमुळे आमच्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळणार आहे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये या योजनेलाही आम्ही मान्यता दिली आहे आणि आजच कॅबिनेटमध्ये आम्ही त्याला टेंडर काढण्याची मान्यता देतो आहोत. जळगाव जिल्हा सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे आपण या ठिकाणी करतो आहोत. वाघूर प्रकल्पाला 2288 कोटी, पाडळसे प्रकल्पाला 4890 कोटी, अशा प्रकारे शेतकऱ्यालाही सुजलाम सुफलाम करण्याचं काम आपण या माध्यमातून करतोय. मी पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या बहिणींचं मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं माननीय प्रधानमंत्री महोदयांचं स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
मी खरं तर आजपर्यंतच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये एवढ्या प्रचंड संख्येने महिलांनी देशाच्या पंतप्रधानांचं स्वागत केलेलं महाराष्ट्रात पहिल्यांदाच बघतो. ज्या प्रचंड संख्येने माझ्या मायमाऊली आज इथं आल्या आहेत, लाखोच्या संख्येने आलेल्या आहेत. परिस्थिती वेगळी होती, पाऊस पडलेला होता, आजही पाणी वाहत आहे. मी आत्ताच मुख्यमंत्र्यांना 2-3 ठिकाणी दाखवलं, परंतु असली सगळी नैसर्गिक परिस्थिती असली तरी आपल्या देशाच्या पंतप्रधानांच्या स्वागताच्या करता आणि त्यांनी हातामध्ये घेतलेलं जे काम आहे, आत्ताच ते बोलत असताना तिथं महिलांना सांगत होते की माझं उद्दिष्ट आहे 3 कोटी महिलांना लखपती दिदी बनवण्याचं स्वप्न त्यांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे देशामध्ये. त्याच्यातल्या कमीत कमी आपण एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आपण सगळ्यांनी मिळून आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील 50 लाख महिलांना लखपती दिदी बनवायचा संकल्प त्या ठिकाणी करूया. त्याकरता महाराष्ट्र कुठं कमी पडणार नाही याबद्दलची मला खात्री आहे, विश्वास आहे. महिलांच्यावर जर आपण जबाबदारी टाकली तर महिला कोणतीही जबाबदारी अतिशय यशस्वीपणे पेलू शकतात. हा आजपर्यंतचा महाराष्ट्राचा इतिहास आहे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि त्याच भूमिकेतनं आपण सगळेजण जाऊया. हा सगळा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या सगळ्या माझ्या लोकप्रतिनिधींचं, मी संयोजकांचं, अधिकाऱ्यांचं पण मनापासून कौतुक करतो की एवढा पाऊस असताना पण त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हा जो कार्यक्रम आयोजित केला आणि त्याच्यामध्ये विशेष माझ्या जळगाव जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं, प्रत्येक तालुक्यातनं आमची महिला पंतप्रधान महोदयांना भेटण्याकरता आली आणि सगळीकडनं एक प्रतिसाद देत होते. आजचा तुमचा उत्साह, आजचा तुमचा प्रतिसाद आणि तुम्ही जो सपोर्ट करत होता तो बघितल्यानंतर खरोखरीच तुम्हाला सलाम केला पाहिजे. मी तुम्हाला मनापासून अभिनंदन करतो.
हमारे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी, महामहिम राज्यपाल महोदय, लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय शिंदे जी, उप मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र जी, अजीत दादा, केंद्र सरकार के मंत्रीगण भाई कमलेश जी, चंद्रशेखर जी, बहन रक्षा जी, मंचासीन सभी हमारे राज्य सरकार के मंत्रीगण, विधायकगण और यहाँ उपस्थित हमारी बहनों और भाइयों, परसों से भारी बरसात हो रही है। कल हम लोग चिंतित थे, गिरीश जी भी यहां पे, रात भर पानी गिरा, सवेरे बहनें कैसे आएगी। लेकिन धन्य है बहनों, आपका प्रेम अपने भाई मोदी जी को सुनने आप हजारों की तादाद में आई है भारी बरसात के बावजूद। पंडाल छोटा पड़ गया और बहनों का रेला और चला आ रहा है। मैं ऐसी बहनों को और उनके प्रेम को प्रणाम करता हूं। मेरी बहनों, प्रधानमंत्री जी का संकल्प है कोई बहन मजबूर ना रहे, किसी बहना की आंखों में आंसू ना रहे, हर एक के चेहरे पर मुस्कुराहट आए, और इसलिए उन्होंने चलाया लखपति दीदी अभियान। कहते हुए प्रसन्नता होती है और गर्व होता है, ये मोदी जी का संकल्प, 1 करोड़ लखपति दीदी बन चुकी हैं और आज 11 लाख दीदियों को 30,000 स्थानों पर बैठी है, 1.5 करोड़ दीदी जुड़ी है। आज 11 लाख दीदियों को और लखपति दीदी के प्रमाण पत्र मिल रहे हैं। प्रधानमंत्री जी ने कहा था 100 दिन में 11 लाख, तो 11 लाख लखपति दीदी 100 दिन के पहले ही बन गई। और मुझे विश्वास है प्रधानमंत्री जी के आशीर्वाद से 3 करोड़ दीदी लखपति दीदी बनेंगी। और आज भी प्रधानमंत्री जी, मेरी बहनों, 2500 करोड़ रुपया रिवॉल्विंग फंड का स्व सहायता समूह के खाते में डाल रहे हैं और 5000 करोड़ रुपया बैंक स्व सहायता समूहों के खाते में डाल रहे हैं ताकि आप लखपति बन सकें, तेजी से आगे बढ़ सकें। प्रधानमंत्री जी संकल्प के धनी हैं, दिन और रात काम करते हैं। उनने लाल किले की प्राचीर से कहा कि मैं विकसित भारत बनाने के लिए 3 गुना ज्यादा ताकत से काम करूंगा। मैं एक ही बात कहना चाहता हूं मेरी दीदियों, जब प्रधानमंत्री 3 गुना ज्यादा ताकत से काम करेंगे तो हम पीछे रहें क्या? मेरी दीदियों, स्व सहायता समूह की बहनों, आओ संकल्प लो कि प्रधानमंत्री जी के संकल्प और सपने को पूरा करने के लिए हम भी दुगनी ताकत से काम करेंगे। जो बहनें लखपति बन गई है वो बाकी बहनों को लखपति बनाएगी। और प्रधानमंत्री जी का संकल्प है गरीबी मुक्त गांव, वो गांव बनाने में हम भी कोई कसर नहीं छोड़ेंगे। आज ये संकल्प लेने का वक्त है। आप सब बहनें तैयार हो संकल्प लेने के लिए?
तो मेरे साथ दोनों हाथ ऊपर उठा के, दोनों मुट्ठी बांध के ये संकल्प लें कि प्रधानमंत्री जी आप 3 गुना ताकत से काम करेंगे तो आपके पीछे दुगनी ताकत से काम करके दीदियों को लखपति भी बनाएंगे और विकसित भारत का निर्माण भी करेंगे। बोलिए भारत माता की, भारत माता की, भारत माता की। बहुत बहुत धन्यवाद।
My name is Sushila from Karnataka.
त्या लहान मुलांपासून ते अगदी वयस्कर माणसांपर्यंत लोक खाऊ शकतात.
I am banking correspondent, Bank Sakhi, bank Mitravagi working in my village.
उमेद अभियानात आल्यानंतर त्यांच्या व्यवसायाला चालना मिळाली आणि विविध ठिकाणी त्यांच्या व्यवसायाची ओळख निर्माण झाली.
Old women's biometric use then amount they.
उमेद अभियानात आल्यामुळे आमची खूप ओळख निर्माण झाली.
I am from Sanjeevani NRLM opportunity is Maharashtra का मोदी जी का.
उमेद अभियानात टीमने आमच्यासाठी पॅकेजिंगसाठी मदत केली, लेबलिंगसाठी केली आणि उमेद अभियानामुळे आमची चांगली ओळख निर्माण झाली. सातारा जिल्ह्यात आमचे मशरूम कुकीज बनवण्याचा व्यवसाय आहे.
तुम धन्यवाद मैं दीदी का select from Karnataka and Maharashtra की धन्यवाद, मोदी जी का धन्यवाद. Thank you so much.
Business करण्यासाठी बचत गटातून मी 1 लाखाचं कर्ज घेऊन machinery घेतल्या आणि बिझनेस चालू केला.
My name is Nani Mimi. I am from Arunachal Pradesh.
त्याच्यापासून दररोज आम्ही 10 kilo बिस्किटं काढतो आणि हा बिझनेस चालू करण्यासाठी हेच कारण आहे की माझी मुलगी MSc agriculture झाल्यामुळे मशरूमच्या शेतीचं करण्याचं सुरुवात केली.
I am one of the Lakhpati Didis. I came here for a Prime Minister Interaction Program this today. हो गया.
या मशरूम व्यवसायाला मी माझ्या मम्मीला हात.
Good morning to all. My name is Asha Rani. I am coming from Karnataka in Shimoga district. I am drone pilot. I spray the drone daily 5 to 8 acres in a day. I earn 3 to 5 thousand in one single day. In a month, I earned 90,000 to 1 lakh, near 1 lakh, sir. That's why I selected Lakhpati Didi from Karnataka, sir.
लाकडाचा धूर डोळ्यात जातो म्हणून चूल पेटवायची थांबवायची नसते, हेच ध्येय मनाशी बाळगून नंदुरघाट, तालुका केज, जिल्हा बीड येथील.
Thank you, sir. What, sir? NRLM scheme. I selected NRLM scheme, sir.
हे आहे घर, तेव्हा तर आमचं कुडाचं घर होतं.
I get this opportunity from
त्या दिराला पैसे भरले, पण दिराने आम्हाला परत वापस पैसे दिले नाही.
we are all support their supported teams, and thank you to all them.
मोठं कुटुंब असल्यावर ते गरजा भागत नव्हत्या. दिराला नोकरी लावली, तो काय आम्हाला आधार देत नाही.
Okay.